बोरिवलीपासून त्याने खूपच राडा केला होता. म्हणजे अक्षरशः त्याने सगळ्या महिला घाबरल्या होत्या. हिंमत पण करायची जरी विचार केला ना तरी पण असं कुठेतरी मनाला हे वाटत आणि बाकीच्या महिला पण सपोर्ट करत नाही अशा वेळेला. आणि जिथून तो हे सगळं करत होता तिथे पण जेंट्स लोकांनी पूर्ण डब्बा भरला होता. हेल्पलाईन नंबरला कॉल करून पण तिथे काहीच नाही, तिथे ऑप्शन देतात की हा नंबर दाबा, तो नंबर दाबा. तुम्ही डायरेक्ट ठेवा ना. इमर्जन्सी वेळेला असं कोण एवढं कोण नंबर दाबायला तरी टाईम असतो का?
विरार लोकल ट्रेनमध्ये धक्कादायक घटना समोर आलेली आहे. महिलांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. एक महिला, धाडसी महिला आहेत स्वरा भोसले यांच्याशी आपण बातचीत करूया, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचा जो प्रवास होता कसा धक्कादायक आणि खतरनाक होता आणि थरारक होता. आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया. काय सांगाल मॅडम, कशा प्रकारे तुम्ही तो प्रवास करत होता?
ॲक्च्युली मी दादर ते विरार, विरार ते दादर ट्रेन पकडली होती संध्याकाळी 6ची 11 तारखेला. आणि लेडीज डबा हा होता चर्चगेट साईडचा दुसरा नंबरचा डबा होता आणि त्याच्यामागे लगेज होता. तर बोरिवलीपर्यंत, दहिसरपर्यंत सगळं शांत होतं आणि मग दहिसरच्या पुढे बोरिवलीपासून त्याने खूपच राडा केला होता. म्हणजे अक्षरशः त्याने सगळ्या महिला घाबरल्या होत्या. हिंमत पण करायची जरी विचार केला ना तरी पण असं कुठेतरी मनाला हे वाटत आणि बाकीच्या महिला पण सपोर्ट करत नाही अशा वेळेला. आणि जिथून तो हे सगळं करत होता तिथे पण जेंट्स लोकांनी पूर्ण डब्बा भरला होता. जेव्हा मी अंधेरीला उतरले तेव्हा बघितलं ना तर सगळा जेंट्स डब्बा पूर्णपणे भरला होता. आणि विचारलं पण मी की हा एवढा वेळ जर त्रास देतोय महिलांना तर तुम्ही लोक फक्त बघ्याची भूमिका का घेताय, तुम्ही काहीतरी त्याला अडवलं पाहिजे ना. तर बोलतात नाही तो पागल आहे. आता पागल माणूस जर एवढा हरकत करू शकतो तर शहाण्या माणसाने त्याला अडवलं पाहिजे. मग अशा वेळी आपल्या लोकांचं काय कर्तव्य असतं, पुढे येऊन काहीतरी केलं पाहिजे ह्यासाठी. तर कोणीच अशा वेळी काय उपयोगी पडत नाही. आणि हेल्पलाईन नंबरला कॉल करून पण तिथे काहीच नाही, तिथे ऑप्शन देतात की हा नंबर दाबा, तो नंबर दाबा. तुम्ही डायरेक्ट ठेवा ना. इमर्जन्सी वेळेला असं कोण एवढं कोण नंबर दाबायला तरी टाईम असतो का? आता त्यांनी काय जास्त पुढे काय केलं नाही म्हणून, कारण तो दुसऱ्या डब्यात होता आणि तो इकडे येण्याचा प्रयत्न करत होता लेडीज कंपार्टमेंटमध्ये. बाय चान्स तो आलाच असता मग. म्हणजे अशा घटना वारंवार घडतच असतात आपल्या आसपास, पण लोकांना असं वाटतं माझ्या जवळ होत नाही ना माझ्यासोबत, तोपर्यंत मी कशाला ॲक्शन घेऊ. दुसऱ्यांसोबत होतोय, दुसऱ्यांना त्रास होतोय, ज्याची त्याची कामाला जाण्याची घाई असते म्हणून कोण लक्ष देत नाही. सगळ्या ह्या गोष्टींना दुर्लक्ष करूनच आज एवढे अपराध होत आहेत.
मला सांगा, तुम्ही ज्यावेळी ट्रेनमध्ये बसले तुम्ही कुठून कुठे प्रवास करत होते आणि ह्याची जी ही सगळी नाटकं जी आहेत ती कधीपासून सुरू झाली आणि कधीपर्यंत करत होता?
तो बोरिवली ते अंधेरी, मी अंधेरीला उतरले, त्याच्यामुळे पुढे त्याने काय केलं ते मला माहीत नाही. तर बोरिवली ते अंधेरी त्याने खूपच धुडगूस घातला होता.
मला सांगा, या तुम्ही जे हेल्पलाईनवर फोन केला तेव्हा तिकडून काय उत्तर आलं, कशा प्रकारे तुम्ही त्यांच्याशी बोलणं करत होता?
ते तर आम्ही एवढा कॉल करत होतो ना, म्हणजे मी स्वतः ट्राय केले तरी पण काहीच त्याला रिस्पॉन्स नाही. हा नंबर तो नंबर. त्याच्यानंतर अंधेरी स्टेशनला जेव्हा लागत होती ट्रेन प्लॅटफॉर्मला, तेव्हा एका सरांजवळ बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की 189वर तुम्ही कॉल करा, हे नंबर हेल्प लाईनसाठी आहेत, पण त्याच्यासाठी तुम्ही 189ला करा जर तुम्हाला ताबडतोब हे पाहिजे असेल तर. मग तोपर्यंत स्टेशन आलं होतं आणि मी एकटी जाऊन काय करणार, माझ्या सपोर्टला पण लेडीज पाहिजे, बाकीच्या उतरल्या आणि गेल्या, मग मी एकटी तरी काय करणार अशा वेळी. मी त्या सायकोला तर पकडू शकत नाही, असं तो सायको होता, त्याला मी जाऊन उचलून आणू शकत नाही, उद्या माझ्यावर पण हल्ला करू शकला असता तो.
अशा वेळी
असं
काय सांगाल, एकंदरीत हा जो प्रवास तुमचा होता या ठिकाणी तुम्हाला महिलांनी सपोर्ट केला नाही आणि ना पुरुषांनी. तिथे ज्या डब्यामध्ये तो होता त्या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात काय, तिथे स्टेशनला पोलीस नव्हते का?
नाही, स्टेशनला मी तिकडे एवढं बघितलं पण नाही, पण मी उतरले तेव्हा माझा फक्त एकच फोकस होता की त्याला बाहेर काढायचं. पण ते जे जेंट्स होते ना त्यांनी सपोर्ट केला नाही आणि तो पलीकडच्या साईडला होता, त्याच्यामुळे माझं तिकडे जाणं आणि बाहेर निघणं पॉसिबल नव्हतं, एवढी गर्दी होती तिकडे, त्याच्यामुळे काय ते तो गेला निघून.
यापूर्वी सुद्धा महिलांवरती रेल्वेमध्ये हल्ले झालेले आहेत, कसं बघता याकडे?
हल्ले ह्याच्यासाठीच होतात ना की बाकीचे ऍक्शन घेत नाही. आता महिला पण असतात त्या सीटवरून एवढा त्यांना जोश म्हणजे जोर येतो ना की त्या एकमेकीला भांडतात, मार म्हणजे ठार पण अगदी करतात. अशा झाल्यात केसेस आपल्या. मग अशा विकृत व्यक्तीला जर असा विकृतपणा कोण करत असेल तेव्हा तुम्ही कुठे म्हणजे ते तुमच्यातले तो जोर कुठे जातो? तुम्ही ते केलं पाहिजे ना, सपोर्ट केला पाहिजे एकमेकीला. आता तोच जर ते उतरून जर मला बाकीच्यांनी सपोर्ट केला असता म्हणजे त्याला तिथल्या तिथेच पकडलं असतं त्याच दिवशी, पण बाकी कोणाला घेणं देणंच नाही असं आहे.
आता त्याला पकडलं आहे का? की तुम्ही हा जो व्हिडिओ कोणाला पाठवला होता आणि पुढे काय ऍक्शन झाली का त्याच्यावर?
मी पोलिसांकडून तर मला काय मग अपेक्षाच राहिली नाही, कारण ते हेल्पलाईन कुठे, मी 100ला पण कॉल केला पोलिसांना, त्यांनी पण काही उचललाच नाही, म्हणजे रिस्पॉन्सच नाही मिळाला तिकडून. मग मी आपला एक इन्स्टाला पेज आहे विरार मेरी जान, त्यांना मी तो DM केला व्हिडिओ. त्याच्यानंतर तो 2 दिवस आता व्हायरल झाल्यानंतर हे खबर सगळीकडे लागली आहे त्याची. आणि मग त्याच्यानंतर मला पोलिसांचा वगैरे कॉल आला, न्यूजवाले म्हणजे सगळे माझे इंटरव्ह्यू वगैरे घेत आहेत असं.
काय वाटतं हे या संपूर्ण प्रकाराकडे? आपल्याकडे हल्ले अनेक वेळा होतात, 26/11चा सुद्धा हल्ला झाला, सुरक्षा आहे का या ठिकाणी?
सुरक्षा अजिबातच नाही आहे आणि एकट्या महिलेला तर अजिबातच म्हणजे बाहेर पडणंच मुश्किल आहे. अशा तर विकृत नजरा असतातच आणि बाकी जे असतं म्हणजे सपोर्ट असं कोणाचाच नसतो ना, त्याच्यामुळे जरी माझ्यासारखी एखादी असेल तिला काय करावंसं वाटलं तरी काहीच करू शकत नाही. जसं हे ताजं उदाहरण आहे आता आपल्यासमोर.
या ठिकाणी प्रत्येक जण आपला बघत असतो, जोपर्यंत आपल्यावर कोणतीही घटना येत नाही, आपल्यावरती प्रसंग उद्भवत नाही तोपर्यंत आपण गप्प राहतो. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर एका सीटवरून महिलांना मारहाण करणे, आपापसात भांडणे हे प्रकार मात्र वाढत असताना पोलिसांचा कुठेतरी या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. आणि पोलीस यंत्रणा नेमकी काय करते, झोपा काढते का? आणि हे जे हेल्पलाईन त्यांनी तयार केलेले आहे ते नेमके कोणासाठी आणि कशासाठी आहे? जर ताबडतोब जर रिस्पॉन्स मिळत नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांवर आणि त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी येथील प्रवाशांनी केली आहे. स्नेहा विश्वकर्मासह विजय देसाई, news18 lokmat, Virar.